जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून आता लाडकी बहीण ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील ज्या काय महिला असतील, ज्या काय मुली असतात, तर ह्या सर्व महिलांना मुलींना महिन्याला दर महिन्याच्या 15 तारखेला 1500 रुपये, तर असे एकूण एका वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. तर नेमकं हे पैसे कसे मिळणार आहेत, याची संपूर्ण प्रक्रिया काय हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. हा ऑनलाईन अर्ज 1 जुलैपासून चालू होणार होता, परंतु अद्याप देखील शासनाच्या माध्यमातून कोणते पोर्टल असेल, लिंक असेल किंवा वेबसाईट असेल ही चालू करण्यात आली नाही. लवकरच हे अर्ज चालू होणार आहेत. हे अर्ज चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काय तुमच्या जवळचे CSC केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे किंवा तुमच्या गावामधील जे काय अंगणवाडी सेविका असेल तर यांच्या माध्यमातून हे अर्ज घेतले जाणार आहेत. जर तुम्ही एखाद्या ऑनलाईन सेंटरवर जर फॉर्म भरत असाल तर तो फॉर्म अत्यंत काळजीपूर्वक भरून घ्या, कारण हा अर्ज जर तुमचा एकदा चुकला तर तुम्हाला भविष्यामध्ये कधीही जे काही पैसे मिळणार आहे ते मिळू शकणार नाही. कारण फक्त 15 दिवस आहेत आणि या 15 दिवसामध्ये जर तुमच्या अर्जामध्ये काही चूक झाली तर ती चूक दुरुस्त तुम्हाला करता येणार नाही. कारण एकदा अर्जामध्ये चूक झाली तर ती दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला बराच टाइम जाईल. त्याच्यामुळं अर्ज भरत असताना काळजीपूर्वक अर्ज भरून घ्या, जेणेकरून तुम्ही या योजनेच्या बाहेर जाणार नाहीत. आणि याच्यामध्ये आता ज्या काही शासकीय महिला असतील, शासकीय कर्मचारी असतील, तसेच जे काही विधवा महिला असतील, त्यांना पहिलेपासून जर पगार चालू असेल तर अशा महिलांना कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये लाभ मिळणार नाही. ही याची माहिती सर्वांना नोंद घ्यावी, कारण बऱ्याच जणांच्या काही अशा अडचणी होत्या की मला पहिल्यापासून पगार चालू आहे तर मला समोर पगार भेटेल, पैसे मिळतील का, तर अजिबात नाही. तर अशा महिलांना याच्यामध्ये पैसे मिळणार नाहीत. आता नेमकं हे पैसे तुम्हाला कधी मिळणार? याच्यामध्ये आता 15 जुलैला अर्ज झाल्याच्या नंतर 15 जुलै ते 15 ऑगस्ट या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचे पूर्ण अर्ज हे स्वीकारले जातील. म्हणजे त्याच्यामध्ये जे अर्ज जर तुमचे व्यवस्थित असले तर समोर पाठवले जातील आणि जर काही चुका असतील तर अर्ज तुमचे वापस येणार आहेत. हे या 15 दिवसाच्या एका महिन्याच्या कालावधीनंतर तुम्हाला 15 ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार आहे. अर्थातच तुम्हाला दर महिन्याच्या 15 तारखेला 1500 रुपये असे मिळणार आहेत. कारण याच्यामध्ये जे काही एका एका महिन्याचा कालावधी आहे, याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. म्हणजे वर्षाच्या काठाला तुम्हाला जवळपास 18,000 रुपये मिळणार आहेत. तर याच्यासाठी लवकरच तुमचे कागदपत्र जमा करून घ्या, ऑनलाईन अर्ज करा. धन्यवाद.